हा जो प्रकार घडलेला आहे दैठणे गुंजाळमध्ये, या ठिकाणी आठवी ते दहावीपर्यंतची जी शाळा आहे आणि जे विद्यार्थी बघून याकडे विचार करतील नाही का वेगळ्या प्रकारचा, किंवा विद्यार्थ्या मनामध्ये काही वेगळे गैरसमज निर्माण होतील, यासाठी ग्रामस्थांनी किंवा प्रशासनाने यामध्ये दखल घ्यावी एवढी अपेक्षा.
पण इथं शाळा जवळ आहे, लहान लहान मुलं असतात, हे कोणी केलं असं नाही, हे अत्यंत चुकीचं केलेलं आहे.
नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आता आपण ज्या गावामध्ये आहोत ते आहे दैठणे गुंजाळ नावाचं गाव आणि या ठिकाणी जो परिसर आहे ते दैठणे गुंजाळचं हायस्कूल. या हायस्कूलच्या ग्राउंडमध्ये असणारे वटवृक्षाचं जे मोठं झाड आहे ते आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु हा सगळा विषय झाला, जो महत्त्वाचा विषय या झाडावरती लटकवलेले ज्या काय बावल्या वगैरे काय असतील किंवा नारळ आहेत, भगव्या रंगाचे कपडे, त्या कपड्यामध्ये जे काही जादूटोणा करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे काही पारंब्यांना, म्हणजे एक साधारण 10 ते 15 ठिकाणी वेगवेगळ्या फांद्यांना असे भगव्या रंगाचे फडके आणि त्यामध्ये त्यांनी काय काय गुंडाळले. आता नारळ दिसतोय फक्त, बाकीच्या कुठल्या वस्तू आहेत काय आहेत अजून ते कळायला तयार नाही. नेमके कृत्य कोणी केलंय आणि नेमके हा प्रकार काय आहे? खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन संस्थेने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे, प्रशासनाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि हे जे कृत्य ज्यांनी कोणी केलंय त्याच्यावरती पहिली गोष्ट कायदेशीररित्या कारवाई झाली पाहिजे. का तर त्याचं कारण आहे की लहान लहान लेकरांच्या मनावरती जो होणारा परिणाम या गोष्टीचा तो खूप भयंकर आहे आणि एक लहान मुलांच्या मनामध्ये जर या गोष्टीची भीती बसली तर मग याला जबाबदार कोण आहे? उद्या अशा पद्धतीचे प्रकार कुठं घडायला नकोत, कारण आज फक्त फडके बांधलेत, उद्या एखाद्याचा नरबळी सुद्धा दिला जाऊ शकतो, हे कोणाला माहीत आहे का? कारण आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस या अशा प्रकारचे घटना, या असे प्रकार कायमच घडताना आपण पाहतो. याच्या अगोदरचं तुम्हाला एक मी 35 वर्षापूर्वीची घटना एक, त्याच्या काही गोष्टी सांगतो, जे आपण ज्याला जादूटोणा म्हणतो. नेवाशा तालुक्यामध्ये असणारं जे चांदा नावाचं गाव आहे, एक 35 वर्षापूर्वी त्या ठिकाणी बाल हत्याकांड झालं होतं आणि 10 ते 12 मुलांचे, लहान लहान लेकरांचे नरबळी देण्यात आले होते. अगदी तोच प्रकार या ठिकाणी तर नाही ना, असे अनेक प्रकार घडलेत. ही जरी गोष्ट जुनी असली परंतु हे 2 दिवसापासून ही परिस्थिती इथं आहे, याची लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. आता ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत आहेत विलास गुंजाळ, सामाजिक कार्यकर्ते अशोक कळमकर आपल्यासोबत आहेत. आपण पाहू आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी प्रशासन काय कारवाई करणार किंवा ग्रामपंचायत काय ॲक्शन घेणार आहे किंवा पोलीस येऊन त्याच्यावरती काय कारवाई करणार आहेत, याच्या पाठीमागं नेमकी काय आहे, कसं दडलेलं काय ते पाहणं बी तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर या ठिकाणी थांबू. जय महाराष्ट्र.